नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज सातेवाडी येथे भव्य दिव्य ओपनचं विठ्ठल केसरी मैदान संपन्न झालं आहे. या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे P3 लाईव्हवरती. तसेच मित्रांनो, या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी मित्रांनो दाखल झाले आहेत. मित्रांनो, आज आपल्या सर्वांचा लाडका एकादश बकासुर आणि त्याच्यासोबत होता आपशिंगीच्या चित्र्या ही जोडी मित्रांनो गट क्रमांक 14मध्ये मित्रांनो पळाली. चांगली अशी मित्रांनो लढत झाली, परंतु चांगला आणि खुला असा गटपास केला आहे तो आपल्या सर्वांचा लाडका एकादश बकासुर आणि आपशिंगीचा चित्र्या. भरपूर दिवसापासून मित्रांनो प्रेक्षकांची इच्छा होती की ही जोडी पळावी आणि मित्रांनो आज फायनली ही जोडी पळाली. आणि मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट पंचमिंद केसरी सर्जा आणि वाटेगावचा बादल ही सुद्धा जोडी गट क्रमांक 3मधून तास क्रमांक 6वरून मित्रांनो यासुद्धा जोडीने गटपास केला आहे. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचे लाडके नामांकित नंदी मित्रांनो गटपास झालेत. तर आज आलेल्या सर्व नंदींना खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.